झी चोवीस तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामधला मुठे समितीचा अहवाल हा सादर करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मुठे समितीच्या अहवालाची वाट पाहिली जात होती आणि हा अहवाल आता सादर झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. त्यामुळे अहवालामध्ये नेमकं कोण दोषी आहे हे देखील स्पष्ट होणार आहे. त्यामुळे अहवालामध्ये नेमकं काय सांगितलं गेलेलं आहे याकडे देखील नजरा लागलेल्या आहेत. झी चोवीस तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरण आणि त्याच संदर्भातली ही महत्त्वाची बातमी, मुठे समितीचा अहवाल सादर झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुठे समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीला अहवाल सादर करण्यासाठी काहीसा वेळ देण्यात आलेला होता आणि आज हा अहवाल सादर झालाय. या संदर्भात सविस्तर बोलूयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. तर चंद्रकांत, मुठे समितीच्या अहवालाची वाट पाहिली जात होती, अखेर तो अहवाल आज सादर झालेला आहे. अहवालामध्ये काय आहे काही समजू शकलंय का?
या अहवालामध्ये जे प्राथमिक अहवालात ज्या गोष्टी नोंदवल्या गेल्या, ठपका ठेवला होता सब रजिस्ट्रार रवींद्र तारू यांच्यावरती की तुम्ही शासकीय जमिनीचा सातबारा तोही बंद असताना कसं काय व्यवहार नोंदवला, दस्त नोंदणी करून घेतला, हा एक प्रमुख आक्षेप आहे. दुसरा आक्षेप आहे जे पॉवर ऑफ अटर्नीवाली सगळी मंडळी आहेत दोनशे बहात्तर, त्यांचे पॅन कार्ड का चेक केले गेले, त्यांना पैसे मिळालेत का नाही सगळ्या व्यवहाराचे, ह्या गोष्टी चेक करणं अपेक्षित त्यांनी व्यवहार नोंद करून घेताना, पण त्यांनी त्या त्या व्यवहारामध्ये दस्तमध्ये असा कुठलाही उल्लेख नाही की कोणी कोणाला किती पैसे दिले या व्यवहारातील, तर तो कुठलाही उल्लेख नाही, तो एक ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. आणि तिसरा ठपका असा आहे की बंद सातबाऱ्याचं शासकीय जमिनीत मुळात व्यवहारच होत नाही असं दोन खाजगी पार्टींमध्ये, तरी तो तुम्ही नोंदवून का घेतला, हा सर्वात महत्वाचा आक्षेप आहे. आणि प्रॉपर्टी कार्डवर ही जी वतनदाराची नाव ऑलरेडी पंचावन्न साली त्यांचं वतन खालचं झालेलं आहे, इतर हक्क त्यांची नाव होती, मग ती कब्जेदार म्हणून त्यांची नाव कोणी चढवली, तर ते त्या काळात त्या प्रॉपर्टी कार्डवर तिथल्या अधिकाऱ्यांनी निश्चितच चिरीमिरी घेऊन ती चढवलेली आहे दोन हजार वीस साली. या शीतल तेजवानी बाय या जिनी जिच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी तिने ते सगळे पैसे देऊन ते सगळे उद्योग केले आणि त्या आधारावरती हे सगळं दस्त नोंदवून घेतलेलं आहे. त्याची चौकशी सुहास दिवसे जे की जमाबंदी आयुक्त ते ते करतील, त्याचाही ते अहवाल आज आजच्या ऑनलाईन मीटिंगमध्ये सादर करतील. आणि कलेक्टर तहसीलदारांनी जे चुकीचे ऑर्डर काढले, botany botanical survey of India ज्या संस्थेकडे ही जमीन आजही त्यांच्या ताब्यात आहे, त्यांना तुम्ही ताबा द्या अमेडिया कंपनी म्हणून, त्या तहसीलदारांनी केलेल्या चुका त्यांनी जे नियम ऑर्डर काढले ते ऑर्डर रद्द झाले, त्यासंबंधित कलेक्टर या विभागीय आयुक्ताच्या खरगे समितीसमोर सादर करते. आणि तिसरा अहवाल हा नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे हे सादर करते, जो ऑलरेडी मोठ्या समितीनं मोठ्या समितीनं आज सकाळी त्यांना त्यांना सुपूर्द केलेला आहे आणि त्याच्यावर आज त्या बैठकीत चर्चा सुरू आहे. म्हणजे तिन्ही अहवाल आज खरगे समिती जी ऑनलाईन बैठक घेत आहेत मुंबईमध्ये, तिथून आणि पुण्यातून हे तीन चार प्रमुख अधिकारी आहेत, I G R Binawade, नंतर जमाबंदी आयुक्त सुहास दीक्षित, कलेक्टर जितेंद्र डोडी आणि विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, हे चार अधिकारी पुण्यातून सहभागी असतील आणि मुंबईवरून खरगे असतील आणि इतर कोणी उपसचिव अपर सचिव मुंबईतून. अशी ती ऑनलाईन पुन्हा बैठक होते खरगे समिती आणि त्या समितीसमोर हे तिन्ही प्रमुख अहवाल आज सादर होत आहेत.
हो,
त्यानंतर मग पुढच्या बैठकीत दोषारोप निश्चित केले जातील.
नक्कीच, धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.